प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 6 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये मुक्ताने सावनीला टक्कर देण्याची जी काही योजना केली त्यामध्ये स्वतः आता पोलीस आणि वकील हे कोळ्यांच्या घरी आलेत. सईसोबत होणारा हा सगळा अत्याचार समोर आला आणि सईला सावनी नाही तर मुक्तासोबत राहायचं आहे हे सुद्धा पोलिसांच्या लक्षात आले. आणि या सगळ्यामधून मुक्ताने हे सगळं कसं घडवून आणलंय, मुक्ता सई आणि तिचा पासपोर्ट घेऊन गेल्यावरती नक्की काय घडलं, मुक्ता परत कशी काय आली, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. 6 फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे मुक्ता सावनीला सांगत असते की सई माझ्या पिक्चरमधला एक पार्ट आहे आणि तो पार्ट काढून माझं पिक्चर तू खराब करू नकोस. यावरती नालायक सावनी आता बोलायला लागते की हे बघ, तुझ्या पिक्चरमधला एक पार्ट सही आहे पण माझ्याकडे पूर्ण ही पिक्चरच गायब आहे आणि माझ्या पिक्चरमधला फक्त आणि फक्त एकच पार्ट माझ्याकडे होता, तो म्हणजे आदित्य, आणि तो सुद्धा तुला हिरावून घेताना लाज नाही ना वाटली तुला? या सगळ्यामध्ये माझ्याकडून माझ्या आदित्यला हिसकावून घेताना कोणत्याही प्रकारची गम नाही वाटला ना? तू मोठे आली होतीस तिकडे टेचामध्ये हॉटेलमध्ये की आदित्यला रे, मग तेव्हा तुला वाटलं नाही का की हा एक पार्ट मी हिच्याकडून कसा हिरावून घेऊ? यावरती मुक्ता सांगते त्यासाठी खरंच मी तुझी माफी मागते, पण खरंच तू मला सई माऊपासून वेगळं करू नकोस. यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, अगं जिला तू स्वतःची सई माऊ सई माऊ बोलण्याचा प्रयत्न करत आहेस ना, तिला जन्म मी दिलाय आणि तू तिच्यावरती अधिकार दाखवून मला हे नको करूस. यावरती मुक्ता म्हणते, माझ्या सई माऊला तू जन्म दिलास ना त्यासाठी मी तुझी आयुष्यभर ऋणी राहणार आहे. तू या सगळ्यामध्ये जे काही केलेस ना त्यासाठी मी कितीही तुझे आभार मानले ना तर ते कमी असणार आहेत, पण पण म्हणून तू माझ्याकडून माझी सई माऊ नको हिरावून घेऊस. भले तिची नाळ फिजिकली माझ्याशी नसेल जोडली गेली, भले तिला तू जन्म दिला असशील, पण ज्या वेळेला ती सकाळी उठते ना, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ती फक्त आणि फक्त मुक्ताई मुक्ताई एवढंच करत असते. उठल्यापासून ते झोपेपर्यंत या सगळ्यामध्ये तिला आता फक्त आणि फक्त मीच हवी असते. तुला कळतंय का, ती आई म्हणून जी हाक मारते ना ती फक्त माझ्यासाठी असते आणि मला त्या हाकेमध्ये सगळं प्रेम मिळतं. खरं सांगू का सावनी, तर तू माझी सई माझ्यापासून हिरावून घेऊ नको. यावरती आता इकडे नालायक सावनी म्हणायला लागते, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, तिच्या हाक मारण्यामध्ये माझं नाव कधीच नसतं का? मी तिची आईच नाहीये का? त्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, नाही ग, मला तसं नाही म्हणायचंय. मी इतके दिवस सई माऊच्या सोबत आहे ना, ती माझं आयुष्य बनले. खऱ्या अर्थाने सई माऊ माझ्या आयुष्यात आल्यामुळे माझ्या आयुष्याला एक नवा अर्थ लाभलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यापासून तू माझ्या सई माऊला हिरावून घेऊ शकत नाहीयेस, असं म्हणत इकडे आता ती सावनीला सांगत असते. सावनी म्हणते काहीही गरज नाहीये, आता माझा निर्णय झालाय. मुक्ता तिच्या पायाशी येऊन बसते, तिचे पाय धरते आणि हवे तर तुझे पाय धरते, मी पाया पडते, पण प्लीज माझ्या सईमाऊला माझ्यापासून दूर करण्याचा कोणताही तू प्रयत्न करू नको असं म्हणते. त्यावरती निर्लज्ज सावनी आता तिचा हात धरते आणि तू सारखं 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 हेच जर का बोलत राहिलीस ना तरी सुद्धा माझा काही मन बदलणार नाहीये आणि तू या सगळ्यामध्ये मला कधीही थांबवू शकत नाही, चल चालती हो असं म्हणत ती मुक्ताला घराबाहेर हाकलते. आणि आता मुक्ता बिचारी आपली ऐक ना ऐक ना असं म्हणत सावनीला बोलत असते. सावनी आता सांगत असते हे दृश्य पाहण्यासाठी मी किती दिवस वाट पाहिली होती, फायनली फायनली हे दृश्य माझ्यासमोर आलेलं आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनी खूप खुश होत असते. तोपर्यंत कोळ्यांच्या घरामध्ये जवळजवळ सुतक आलेलं असतं. सगळ्यांना चिंता वाटत असते की नक्की गोष्टी कशा घडतील, काय घडतील. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते काय रे सागऱ्या, म्हणजे गेले कुठं मुक्ता, क्लिनिकमध्येच गेले ना? यावरती जुई म्हणते मम्मी अगं इकडे आता स्वाती सांगायला लागते अगं मम्मी तिची अवस्था किती विचित्र झाली असेल, तू या गोष्टीचा विचार कर ना. जुईला कोण माझ्यापासून एक दिवस जरी दूर घेऊन गेलं ना तरी मी जगू शकणार नाही ग, आणि तिची मुलगी तिच्यापासून लांब जाण्याच्या याच्यावरती आहे. आपण विचार करू शकतो की तिला किती वाईट वाटलं असू शकतं असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे इंद्रा सांगते हो ग, अशी वेळ दुश्मनावरती पण येऊ नये. हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत तिकडे आता मुक्ता जड पावलांनी आलेली असते. ज्या वेळेला मुक्ता जड पावलांनी तिकडे येते तोपर्यंत सागर येतो आणि मुक्ता तुम्ही बसा बरं इथे, मुक्ता बसा इथे असं म्हणत तो मुक्ताला आता त्या ठिकाणी बसवतो. हे बघा काहीही होणार नाहीये आणि कितीही संकट आली, कितीही कोणताही हे आला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सई तुमचीच आहे आणि ती तुमच्याच जवळ राहणार आहे, तिला कुणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीये असं म्हणत तो मुक्ताला आधार देण्याचा प्रयत्न करत असतो. पण मुक्ता या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता हतबल झालेली असते. आणि हे सगळं चालू असताना तिकडे आता सई येते. सई मुक्ताला रडताना पाहते आणि काय झालं मुक्ताई, तू का बरं रडत आहेस असं म्हणत ती आता मुक्ताला मिठी मारायला लागते. ज्या वेळेला सई मुक्ताला मिठी मारते आणि ती सांगते अगं तुला माहिती आहे का, म्हणजे मी सुद्धा आत्ता एक खूप घाणेरडं स्वप्न पाहिलेलं आहे. म्हणजे मी पाहिलं की मुक्ताई तू मला सोडून गेलेस म्हणून ना मी इकडे तिकडे पाहिलं, पाहून आता मी या सगळ्यामध्ये पाहायला आले तर तू बाहेर होतीस, तू मला बाहेर भेटलीस, तू काळजी करू नकोस, ही सई तुला कुठेही सोडून जाणार नाही आणि मुक्ताई तू सुद्धा मला या सगळ्यामध्ये कुठेही सोडून जायचं नाहीयेस असं म्हटल्यावरती ती आता मुक्ताला मिठी मारते. मुक्ता म्हणते, हो ग सई बाळा, काहीही झालं तरी आपल्याला कोणीही वेगळं करू शकत नाहीये, असं म्हणत ती आपल्या सईला मिठी मारते. सई सांगते, मुक्ताई मला माहिती आहे ना, आपण दोघी फॉरेवर एकमेकींच्या साठी असणार आहोत आणि आपण दोघी फॉरेवर एकमेकींच्या सोबतच राहणार आहोत. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते, तुम्ही सगळ्यांनी झोपा जा, मी सई माऊच्या सोबत इथे जागी आहे, तुम्ही कोणीही जागण्याची काही गरज नाहीये, मी आणि सई माऊ आज आम्ही दोघी जणी एकत्र झोपू. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, मुक्ता ऐका ना. त्यावरती मुक्ता सांगते, नाही सागर तुम्ही जा बरं, मी या सगळ्यामध्ये माझ्या सई माऊच्या खुशीत आज झोपणार आहे. असं म्हणत ती आता सगळ्यांना आपल्या रूममध्ये पाठवते आणि सई आणि मुक्ता ह्या दोघी जणी आता एकमेकींच्या कुशीमध्ये झोपण्यासाठी आपल्या रूममध्ये येतात. इंद्रा सांगत असते, ऐक ना मुक्ता, आम्ही आहोत ना इकडे. मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही माझी काळजी करू नका, काहीही होणार नाहीये, मी खूप स्ट्रॉंग आहे. असं म्हणत मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येत असतो आणि तिला या सगळ्यामध्ये या प्रकरणाचं जणू सोल्युशनच सापडलं असतं किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये तिने आता काहीतरी मोठा निर्णय घेतलेला असतो, जो निर्णय आता तिला या सगळ्यामध्ये वर्कआउट करायचा असतो. मग आता सागरला पण ती सांगते, आज तरी तुम्ही मला कोणताही प्रश्न विचारू नका, मी आज सई माऊच्या सोबतच रात्री राहते. इंद्रा म्हणते, सागऱ्या असू दे, तिला काही विचारू नकोस, राहू दे तिला आणि सई माऊला एकत्रितपणे राहू दे. असं म्हणत इंद्रा सुद्धा आता मुक्ताला सपोर्ट करायला लागते. मग आता मुक्ता सागरला जेमतेम समजावते. सागर आपल्या रूममध्ये जातो. त्यावरती सई माऊ सांगते, मुक्ताई तुझ्या मनात तरी काय आहे? यावरती मुक्ता म्हणते, बाळा आज काहीही झालं ना तरी एक रात्रभर आपण दोघी एकमेकींच्या मिठीमध्ये गच्च झोपायचं आहे, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी आता अंगाई गाणार आहे. असं म्हटल्यावर ती सईला घेऊन ती आता रूममध्ये झोपण्यासाठी जाते. सईला या सगळ्या प्रकरणाची काहीही माहीत नसते, सईला काहीही कळत नसतं की या सगळ्या प्रकरणामध्ये नक्की काय घडलंय किंवा या सगळ्यामध्ये मुक्ताई इतकी उदास का आहे, मुक्ताईला का उदास वाटते, या सगळ्या गोष्टी तिला काहीच कळत नसतात. मग ती आता मुक्ताईसोबत आपल्या रूममध्ये येते. मुक्ता तिला रूममध्ये घेऊन येते आणि छानपैकी तिला तिच्या बेडवरती झोपटते आणि आपल्या जवळ घेते आणि मुक्ताच्या डोळ्यामधले अश्रू सईपासून काही लपत नाही. सई हे अश्रू पाहते आणि काय झालं मुक्ताई, मी मगापासून पाहते आहे तू रडत आहेस, नक्की काय घडलंय? यावरती मुक्ता म्हणते, नाही ग बाळा, असं काही नाहीये. यावरती सई म्हणते, नाही, मी तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिलेले आहेत, मला तुझ्या डोळ्यामधले अश्रू दिसलेले आहेत, काय झालंय मुक्ताई, तू बोल ना, मुक्ताई बोल ना. असं म्हणत ती आता मुक्ताला बोलतं करण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगायला लागते, अगं सई माऊ काही नाही, आत्ता मी क्लिनिकमध्ये गेले होते ना, अचानकपणे क्लिनिकमध्ये मला अपॉइंटमेंट आली होती, तर मी क्लिनिकमध्ये गेले असताना तिथे ना एक छोटूसा मुलगा आला होता आणि तो छोटूसा मुलगा आहे ना, तो इतका रडत होता ना, त्याचा दात दुखत होता, त्याला ना खूप त्रास होत होता आणि त्याला बघून मला पण खूप वाईट वाटलं ग, आणि त्यामुळे मला रडू आलं, बाकी काहीच नाहीये, तू नको इतका विचार करू असं म्हणत ती आता इकडे समजवत असते सईला. सई म्हणते अच्छा असं आहे का, म्हणून तुला रडू आलं का, तू काळजी करू नको मुक्ताई, तुझं रडू मी घालवेन, मी तुला थोपटून थोपटून झोपवू का, मी तुझ्यासाठी अंगाई म्हणू का, तू झोप बरं इथे, मी तुझ्यासाठी छानपणे अंगाई म्हणते असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती अंगाई म्हणण्यासाठी समोर येते आणि आता मुक्ताला कुशीत घेते आणि तिला अंगाई म्हणायला लागते. हे सगळं मुक्ता आता पाहत असते आणि मुक्ता आपल्या मुलीचा समंजसपणा, आपल्या मुलीचं आपल्यावरील प्रेम हे सगळं बघत आता पूर्णपणे ती आता भारावून जाते आणि तिच्या डोळ्यातले अश्रू काही थांबता थांबतच नसतात. ती आपल्या सईला आपल्या मिठीत घेते आणि हमसाहुमशी रडायला लागते. सई म्हणते मुक्ताई रडू नकोस ग, मी आहे ना तुझ्यासाठी, फॉरेवर मी तुझ्यासाठी आहे, तू कोणतीही काळजी करू नकोस असं म्हणत आता ती मुक्ताच्या मिठीत येते आणि आता रडायला लागते. हे सगळं चालू असताना आता मात्र रात्रभर मुक्ताच्या डोळ्याला डोळा लागत नसतो. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता मात्र मला सईला या सावनीच्या ताब्यात जाऊ द्यायचंच नाहीये. आणि ती सांगायला लागते सई माऊ तू काळजी करू नकोस, ही मुक्ताई तुझ्यापासून कधीही लांब जाणार नाही ना तुला माझ्यापासून कधीही लांब जाऊ देईल, काळजी करू नकोस. तोपर्यंत इकडे आता सागर येतो आणि सागर या दोघींचं प्रेम पाहतो आणि मनातल्या मनात सावनीवरती इतका चिडतो आणि तो आता सावनीला या सगळ्यामध्ये सांगायला लागतो की हे सावनी, तुला मी कधीच सोडणार नाही, तू मुक्ता आणि सई यांच्या दोघींच्याही डोळ्यामध्ये अश्रू आणलेले आहेस आणि हे अश्रू ना तुझ्यामुळे आलेले आहेत, ते मी गप्प बसणार नाही, तुला या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावायलाच लागेल, तुला मी अद्दल घडवेन, तू माझ्या सई माऊला मुक्तापासून दूर करू शकत नाहीस. आज माझ्या मुक्ताची जी काही अवस्था आहे ना ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालेली आहे असं म्हणत तो आता चिडलेला असतो आणि सावनीला धडा शिकवण्यासाठी काहीही करायला तयार असतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता परिस्थिती एकदम बदललेली असते. मुक्ता इकडे सगळ्यांना चहा देत असताना तिकडे सावनी येते आणि हॅलो कोळी फॅमिली, सकाळी सकाळी तुमच्याकडे आलेली आहे. हा म्हणजे मला चहा, पोहे, नाश्ता किंवा काहीही असं नको आहे हा, मला काहीच, मला फक्त हवं आहे काय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तेच माझ्या समोर तुम्ही आणून ठेवा म्हणजे मी इथून निघायला मोकळी असं म्हणत सावनीची धूमधडाक्यात एंट्री झालेली असते.
त्यावरती मुक्ता तिच्याकडे पाहायला लागते आणि आता मुक्ता सांगते, सावनी, काल मी तुला इतकं सांगितलं होतं ना. सावनी म्हणते, मला माहिती होतं की तुम्ही सगळे कोळी कुटुंब इथे आल्यावरती ड्रामा सुरू करणारच. तुम्हाला ड्रामा केल्याशिवाय अजिबात गोड वाटत नाहीच ना, पण तुमच्या या ड्रामाला भुलायला मी इकडे आलेलीच नाहीये. मी माझं फक्त काम करण्यासाठी इथे आले. तुम्ही कुणीही माझ्या कामात आडकाठी करण्याचा प्रयत्न करू नका, समजतंय का? असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, मला माहिती होतं की तुम्ही हा सगळा ड्रामा करणार, म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये पोलिसांना घेऊन आलेली आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारे हा सगळा ड्रामा काही माझ्यासमोर करू शकणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पोलीस, वकील, एक लेडी कॉन्स्टेबल सगळ्यांना घेऊन ती आता सईला घेण्यासाठी आलेली असते. ज्या वेळेला ती सईला घेण्यासाठी येते त्यावेळेला मुक्ता म्हणते, सावनी, सावनी, मी तुला सांगितलं ना, तू उगाचच या प्रकरणामध्ये वाद वाढवण्याचा प्रयत्न करते आहेस. प्लीज सावनी, हे सगळं करू नकोस. सावनी म्हणते, बस झालं, आता मला कोणाचं काहीही ऐकायचं नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये माझ्या मुलीला माझ्या ताब्यात द्या, मग मी इथून निघायला मोकळी. असं म्हणत मग मात्र ती आता हट्टाला पेटते की सईला माझ्या ताब्यात द्या, सईला माझ्या ताब्यात द्या. असं म्हणत ती आता सईची मागणी करायला लागते. सगळेजण घरातले हादरतात. आता इकडे सईला ही खरंच घेऊन गेली तर मुक्ताची अवस्था बघण्यासारखी होईल, मुक्ताला खूप त्रास होईल. मग इंद्रा येते, अगं ए बाय सावनी, तुला काय हवं ते सांग, मी तुला ते द्यायला तयार आहे. मी तुझ्यासमोर हात जोडते, तुझ्यासमोर पदर पसरते आणि आता या सगळ्यामध्ये मी तुला सांगते की तुला जे काय हवंय ते मी देईन, पण माझ्या सईला माझ्या मुक्तापासून नको नको लांब करूस. असं म्हणत ती बिचारी आता इकडे आपल्या परीने जे काही प्रयत्न करता येतील ते प्रयत्न करायला तयार असते. पण इकडे सावनीला या सगळ्यामध्ये या लोकांना त्रासच द्यायचा असतो. तोपर्यंत तिकडे आता सई आलेली असते. सई आल्यावरती मग आता सई सांगायला लागते, काय चाललंय हे सगळं? सईला काहीच प्रकार कळत नाही आणि त्यावेळेला मुक्ता धावत येते, काही नाही सई माऊ, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी आहे ना, मी तुला कुठे कुठे जाऊ देणार नाही. असं म्हणत ती आता सईला समजवण्याचा प्रयत्न करते. पण तोपर्यंत सावनीने सईचा ताबा घ्यायचं ठरवलेलं असतं आणि सावनी या सगळ्यामध्ये आता सांगते, सई माय बेबी, सई मी तुझी आई, मी तुला न्यायला आलेली आहे, चल बरं बाळा माझ्यासोबत. असं म्हटल्यावर ती मुक्ता आता सईच्या आणि सावनीच्या मध्ये येऊन उभी राहते आणि ती सांगते, सावनी सावनी, तू तिला घेऊन जाऊ शकत नाहीयेस. हे बघ सावनी, सई माझी मुलगी आहे, सई कुठेही येणार नाही. पण सावनी निर्लज्ज ऐकायला काही तयार नसते. ती सईच्या दिशेने एक एक पाऊल टाकत आता पुढे येते आणि सई चल, सई चल असं म्हणत सईला घेऊन जाण्याचा प्रयत्न करायला लागते. त्यावरती सागर सुद्धा सईला आता आपल्या हातात घेतो आणि खबरदार सावनी, जर तू सईला हात लावलास तर असं म्हणतो. तोपर्यंत इकडे सावनी सांगायला लागते, बघितलं इन्स्पेक्टर साहेब, म्हणजे ह्या कोळी कुटुंबाचं हे असं आहे, म्हणजे माझ्या मुलीची कस्टडी आता माझ्या ताब्यात यायला हवे, तर हे लोक मला ती देतच नाही. आता तुम्हीच सांगा या सगळ्या प्रकरणामध्ये माझा काय दोष आहे? यावरती आता हवालदार आणि आता पोलीस सुद्धा चिडतात आणि हे बघा सागर कोळी, तुम्ही या प्रकरणामध्ये कोर्टाच्या अडथळा आणू शकत नाही आहात. लवकरात लवकर तुम्ही सईला यांच्या ताब्यात द्या, नाहीतर आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल. हं, असं म्हटल्यावरती सागर सांगतो, तुम्ही ऐका, हिने फसवून हे सगळं केलेलं आहे. यावरती आता इकडे पोलीस सांगायला लागतात, हे बघा तुमचे फॅमिली मॅटर मला काही देणं घेणं नाही आहे, पण जे कागदपत्र इकडे रेडी आहेत त्या कागदपत्राच्या नुसार या सईची आई आहेत आणि सईची कस्टडी यांच्याकडेच जायला पाहिजे हे नक्की आहे. त्यामुळे तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये आडकाठी आणलीत ना तर आम्हाला लीगल ॲक्शन घ्यावी लागेल. आता सागरला इन्स्पेक्टरनी दम दिल्यावरती इकडे मुक्ता तरीसुद्धा बधायला तयार नसते. ती आपल्या सईसाठी पुढे येते आणि खबरदार खबरदार माझ्या सई माऊला हात लावलात तर असं म्हणत सावनीला ती सईपासून लांब करायला लागते. पण तोपर्यंत लेडी कॉन्स्टेबल येते आणि लेडी कॉन्स्टेबल येऊन आता मुक्ताचा हात धरते. मुक्ताला या सगळ्यामध्ये मॅडम मॅडम थांबा, तुम्ही काहीही करू शकत नाही आहात, तुम्ही थांबा असं म्हणत ती मुक्ताला थांबवायला लागते. आणि आता इकडे सईला घेण्यासाठी सावनी पुढे येते. तोपर्यंत मुक्ता सांगते, सई माऊ, सई माऊ तू काळजी करू नकोस, मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुला कोणी इकडून घेऊन जाऊ शकणार नाही. त्यावरती इन्स्पेक्टर म्हणतात, मॅडम तुमचं काय चाललंय इकडे? आता सावनी सांगत असते, सई माय बेबी ये इकडे, बेबी ये इकडे, तुला काय झालंय असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये तिला आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न करत असते. सई मात्र खूप घाबरते आणि सावनीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असते. नाही मुक्ताई, मुक्ताई मला कुठेही जायचं नाही, मुक्ताई मला कुठेही जायचं नाही असं म्हणत ती मुक्ताला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागते. ती आता सागरकडे येते. मग त्याच वेळेला सावनी आता सईचा हात धरते आणि सई चल बाळा चल बाळा असं म्हणत चक्क सईला ती ओढायला लागते. आणि आता सई रडायला लागते. नाही मी कुठेही येणार नाहीये, मी कुठेही येणार नाही असं म्हणत सई बिचारी रडत राहते. आणि तिला आता तिच्यापासून लांब नेण्यासाठी इकडे कॉन्स्टेबल येतात आणि मुक्ताला धरून ठेवतात. सईला ओढलं जातं, सावनी तिला धरते, चल सई, मुक्ता थांब ओरडत असते, सई थांब, सई थांब. आणि या सगळ्या प्रकारामध्ये मुक्ताला जाग येते. धाडकन मुक्ता आता उठून उभी राहते आणि नाही नाही हे स्वप्न खरं व्हायच्या आधीच मला काहीतरी करायला पाहिजे असं आता मुक्ता मनाशी विचार करते की या दोघांनी मला आता म्हणजे हे सगळं जे स्वप्न पडलंय ते स्वप्न कधीही मला खरं होऊ द्यायचं नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी हे स्वप्न खरं होऊ देणार नाही असं म्हणत मुक्ता आता विचार करायला लागते, काय करू काय करू. सकाळचे 5 वाजलेले असतात. 5 वाजता मुक्ता आता सगळ्या कपाटातून कपडे, पासपोर्ट हे सगळं घेऊन अचानकपणे गायब होणार असते आणि नक्की मुक्ताच्या मनात काय आहे याचा ठाव ठिकाणा कोणालाच लागलेला नसतो.
तोपर्यंत इकडे आता सकाळी जाग येते सागरला. तो आजूबाजूला पाहतो, म्हणजे मुक्ता कुठे गेली, रात्रभर ती इकडे आली नाही, नक्की काय घडलं असेल असा विचार तो आता करत असतो आणि इकडे तिकडे पाहतो. मग मुक्ता अजूनही सईच्या रूममध्ये असेल का असं म्हणत तो आता सईच्या रूममध्ये जायला निघतो. अख्ख्या घरभर तो मुक्ताला शोधतो पण मुक्ता कुठेच दिसत नाही. मग जरा सागरला थोडं अस्वस्थ वाटतं, कुठे गेली असेल मुक्ता, काय घडलं असेल, खरंच काही कळत नाही असं म्हणत तो घरभर मुक्ता मुक्ता सई सई असं म्हणत शोधायला लागतो आणि त्याच्या मनामध्ये एक विचित्र विचार चपापतो, नाही नाही मुक्ता मुक्ता तुम्ही काहीतरी चुकीचं नाही ना केलं असं म्हणत तो आता कपाट पाहतो. कपाटामध्ये दोघींचे कपडे गायब असतात, कपाटामधले दोघींचे पासपोर्ट पण गायब असतात आणि मग सागर हादरतो. सागर विचार करतो, नाही नाही हे सगळं कसं शक्य आहे, मुक्ता असा अतताईपणा कसा करतील, मुक्ता तुम्ही काय केलं नक्की, कुठे गेलात तुम्ही, पासपोर्ट घेऊन गेलात, नाही नाही हे असं करायची तुम्हाला खरंच गरज नव्हती, यामुळे उगाचच आपली केस वीक होऊ शकते आणि उगाचच त्या सावनीला चान्स मिळू शकतो. मग तो मुक्ताला कॉल करतो ताबडतोब घरी येण्यासाठी बोलवण्यासाठी, पण मुक्ता काही कॉल उचलतच नाही आणि त्यामुळे आता मात्र इकडे सागरला खूपच टेन्शन येतं. नक्की काय घडलं असेल, नक्की काय झालं असेल हा विचार त्याच्या मनामध्ये सारखा येत असतो. आणि मग मात्र आता सागर या सगळ्या प्रकरणामध्ये लगेचच तिला फोन लावतो, फोन काही ती उचलत नसते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते, काय रे सागऱ्या, मुक्ता आणि सई कुठे आहेत, काय चाललंय त्यांचं, त्या गेल्यात कुठे, मला खरंच काही कळतच नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतो, मला सुद्धा खरंच कळत नाहीये की काय चाललंय ते, म्हणजे हे सगळं घडत असताना मला सांगितलंच नाही मुक्तानी, काय मुक्तानी काही चुकीचा निर्णय घ्यायला नको असं म्हणत आता इकडे सागर या सगळ्यामध्ये विचार करत असतो. स्वाती म्हणते, तू फोन लावून दादूस. यावरती तो फोन लावत असतो पण फोन काही लागत नाही. तोपर्यंत सई सांगायला लागते, मुक्ताई आपण कुठे चाललोय, म्हणजे तू मला म्हटली होतीस की फ्लाईटमध्ये जायचं आहे पण आपण तर फ्लाईटमध्ये शिरलोच नाही. म्हणजे मुक्ताने खरं तर सईला या देशातून लांब नेण्याचा निर्णय घेतलेला असतो, पण अचानकपणे मुक्ता भानावरती आलेली असते आणि तिला कळालेलं असतं की नाही, सईला इथून घेऊन जाणं म्हणजे पळवून घेऊन जाण्यासारखं होईल आणि त्यामुळे आपण हे सगळं करून चालणार नाहीये असं म्हणत आता इकडे ती सईला घेऊन जाण्याचा विचार ड्रॉप करते. पण तोपर्यंत सावनी इकडे येते आणि काय रे सागरला विचारायला लागते, सई कुठे आहे, मुक्ता कुठे आहे, कुठे गेलेत ते सगळे, मला कळलंच पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, मला माहीत नाहीये. मुक्ताला घेऊन सावनी हे बघ सईला घेऊन मुक्ता कुठेतरी निघून गेलेली आहे. सावनी म्हणते, खोटं बोलू नको, सईला माझ्या ताब्यात दे, हे सगळं करण्यासाठी हे मला नाही ऐकायचं आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे सागर सांगायला लागतो, मी तुला खरं सांगतोय, जे काही बोलतोय ना ते सगळं खरं आहे, एक गोष्ट लक्षात ठेव, मी या सगळ्यामध्ये ना मला माहीत नाहीये मुक्ता कुठे गेले, पण ती सईला घेऊन गेले. सावनीला जबरदस्त धक्काच बसतो.